तालुक्यातील दोन महत्त्वपूर्ण नेत्यांचा Rashtravadi Congress पक्षाच्या प्रवेश प्रसंगी उपस्थित असलेले प्रदेशचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस आनंद परांजपे, दुसरे सरचिटणीस लतीफभाई तांबोळी, सूरज चव्हाण, दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याचं अतिशय उत्तमपणे नेतृत्व करणारे आमचे सहकारी अशोकराव सावंत, प्रदेशचे माझे सर्व सन्मान्य सहकारी, आज Rashtravadi Congress पक्षामध्ये प्रवेश करणारे माजी आमदार आणि एका महत्त्वपूर्ण साखर कारखान्याचे चेअरमन श्रीयुत Rahul Jagtap, श्रीगोंदा सहकारी कारखान्याचे चेअरमन ज्यांच्या वडिलांनी सुद्धा विधिमंडळामध्ये अतिशय उत्तमपणे नेतृत्व केलं होतं असे शिवाजीराव नागवडे, तालुक्याचे Congress पक्षाचे अध्यक्ष दरेकर, त्यांच्या समेत आलेले त्यांचे असंख्य सहकारी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि सहकारी मित्रांनो, या दोन्ही मान्यवर नेत्यांचं आणि तालुका अध्यक्षांचं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक Rashtravadi Congress पक्षामध्ये स्वागत करतो. सहकार चळवळीतले हे दोन्ही मातब्बर नेते ज्यांच्या वडिलांनी अहिल्यानगर जिल्ह्यात आणि श्रीगोंदा परिसरामध्ये सहकार चळवळीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती एक शेतकऱ्यांच्या निगडीत असलेलं जाळं उभं केलं, शैक्षणिक संस्थासुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने उभ्या केल्या. आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये आम्ही सहभागी झालो, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याच्या सरकारमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत आणि देशामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये वाटचाल करत असतानाच श्रीगोंदा आणि श्रीगोंदाच्या परिसराला, अहिल्यानगर जिल्ह्याला एक वेगळी विकासाची ताकद मिळेल अशा प्रकारचा विश्वास या दोन्ही सहकाऱ्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे. मला आठवतं, मी ज्याला जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला श्रीगोंदा तालुक्यासारख्या दुष्काळी भागाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मलाही त्यावेळेला योगदान निश्चितपणाने देता आलं. हे दोन्ही मातब्बर नेते एकमेकाच्या विरोधामध्ये त्यांचं राजकारण जरूर झालं असेल, पण आता दादांच्या नेतृत्वाखाली एका विचाराच्या झेंड्याखाली ते येते आहेत. माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची बाब ही आहे की दोन्ही सहकारी आज एका नेतृत्वाच्या माध्यमातून काम करण्याची भूमिका घेत आहेत, ते अत्यंत स्वागतार्ह निश्चितपणाने आहे. उद्याच्या कालावधीमध्ये एक वेळ घेऊन जून महिन्यामध्ये फार मोठा मेळावा घेऊन श्रीगोंदाच्या परिसरामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा, मी स्वतः, प्रदेश पातळीवर आमचे सर्व सहकारी त्या जिल्ह्यांतील माझे सहकारी असलेले आमदार शिवाजीराव गर्जे, इतरही आमचे विधिमंडळाचे सर्व सदस्य त्या महत्त्वपूर्ण मेळाव्याला अशोकराव सावंतांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी फार मोठा पक्षप्रवेशाचा सोहळा होईल. आम्ही त्यावेळेला निश्चितपणाने उपस्थित राहणार आहोत. मी पुन्हा एकदा या दोन्ही माझ्या विधिमंडळातील एक सहकारी एक काही राहिले, शिवाजीरावसुद्धा गेले काही दिवस सोबत आम्ही काम करत होतो. पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यांना ग्वाही देऊ इच्छितो आहे की दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असतानाच श्रीगोंदा आणि श्रीगोंदाच्या परिसरातील वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी Rashtravadi Congress पक्षाची पूर्णपणाची ताकद ही आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभी राहील एवढा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपल्या दोघांचं आणि आपल्या असंख्य सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा आज या ठिकाणी मनपूर्वक Rashtravadi Congress पक्षामध्ये स्वागत करतो. धन्यवाद. ओके. Rashtravadi Congress पक्षाच्या सर्व विधिमंडळ सदस्यांची, पक्षाच्या वतीने निवडणूक लढलेल्या उमेदवारांची आणि सर्व माजी आमदार, प्रदेशीय पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्षांची एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही काल त्या ठिकाणी बोलवली होती. परंतु गेले तीन चार दिवस लवकर सुरू झालेल्या पावसाच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असलं आहे. पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्राच्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कालची मिटिंग रद्द केली. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ती मिटिंग लावणार आहोत. एकतीस तारखेला महिला Rashtravadi Congress पक्षाची सुद्धा बैठक आम्ही बोलवली होती, परंतु हवामान खात्याने अजूनही सलग दोन तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असल्यामुळे आम्ही ती बैठक त्या ठिकाणी रद्द केलेली आहे. दहा तारखेला Rashtravadi Congress पक्षाचा वर्धापन दिन बालेवाडी इथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. अशा वेळेला पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून नेमकी बैठक केव्हा आम्हाला घेता येईल ते निश्चितपणाने ठरवलं जाईल.
परवा जो काही Mumbai आणि राज्यातल्या इतर काही भागांमध्ये जो पाऊस झाला, पुणे सोलापूर हायवे जो आहे त्या हायवेवर सुद्धा बरंच पाणी होतं. Mumbai मध्ये सुद्धा काही सखल भागांमध्ये पाणी साचलं. त्याच्यावरून सरकारवर टीका होती आहे. सरकारने पहिल्याच पावसात Mumbai बुडवली आणि महाराष्ट्र बुडवला अशा पद्धतीची टीका जी आहे ती विरोधकांकडनं होती.
विधानसभेच्या दारुण पराजयानंतरचं नैराश्य विरोधकांचं अजूनही दूर न झाल्याचं चित्र दिसत आहे. आपण सर्व पाहतो आहोत की ऋतुमानातला बदल, पर्यावरणाच्या बदलाच्या मध्ये या वर्षी जवळपास पंचवीस दिवस अगोदर पाऊस आला.
सर्वसाधारणपणाने कोकणात सात आठ जूनला पाऊस येतो, पण इतर वेळेला दहा जूनच्या आसपासच येत आला आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागात तर जून अखेरीस पाऊस सुरू होतो. यावेळेला पावसाळा वीस दिवस आधी आला तो आला, पण जुलै महिन्यामध्ये जसा मुसळधार पडतो तसाच मुसळधार पाऊस यावेळेला हा सबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आला. त्यावेळेला नाले सफाईची वगैरे इतर कामं ही चालू असतात, कारण ते मे महिन्याच्या अखेरीच असतात. त्याच्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती त्यांना त्रास सहन करावा लागला, याच्यात दुमत असं काही कारण नाही. निसर्गाचा प्रकोप होतो त्यावेळेला मानवी हात सुद्धा अपुरे पडू शकत असतात, पण तरीसुद्धा काही ठिकाणच्या कामामध्ये काही दिरंगाई झाली असेल तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहेत, सतर्क आहेत. ते परिस्थितीवरती नियंत्रणावरती नियंत्रण ठेवून आहेत आणि त्या त्या ठिकाणी मदत कार्य हे शासनाच्या वतीने नक्की सुरू झालेलं आहे. पण ज्या ठिकाणी पाणी साठणं अपेक्षित नव्हतं किंवा अशा पद्धतीचा त्रास नागरिकांना होणं अपेक्षित नव्हतं, अशा संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती सरकार घेईल आणि त्याच्यावरती कारवाई करेल.
एक माहिती सर, माहिती
मेट्रोचा पण प्रश्न आहे की मेट्रो ज्या पद्धतीने पाणी आणि लोकांना त्रास झाला, मेट्रो बंद करावी लागली.
एक खूप मोठा
कारण समोर आता
निवडणुकीच्या
इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे.
कारवाई एवढी हायवे करायची गरज काय त्यावर?
तोंडावरती मेट्रो सुरू करण्यात आली अशा पद्धतीचा आरोप केला जात आहे. जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे ती देखील पाण्याखाली गेली आणि त्यामुळे थेट पंतप्रधानांवरती देखील आरोप झालेले आहेत.
आता पण सुरू आहे सर, आता पण तोच प्रॉब्लेम त्याच ठिकाणी सुरू आहे.
एक असं आहे की भुयारी रेल्वे मेट्रो ही Mumbai मध्ये गेले चार पाच वर्ष ही एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार त्यावेळेला जे होतं देवेंद्रजींचं किंवा आताच्या कालावधीमध्ये आम्ही मंडळी सत्तेमध्ये आहोत, या माध्यमातून निश्चितपणाने एक चांगली पायाभूत सुविधा Mumbai सारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी होते. यावेळेला मेट्रोचं काम सुरू असतानाच पाऊस येण्याच्या अगोदर जी काही कामं पूर्ण होणं आवश्यक होतं त्याची कामाची त्या ठिकाणी सुरुवात झालेली सुद्धा होती. त्या विभागाच्या ज्या प्रमुख अध्यक्ष आहेत अश्विनी भिडे यांनी सविस्तरपणाने खुलासा त्या संदर्भामध्ये केला. मला असं वाटतं की नगरविकास मंत्री म्हणून एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा त्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगितली. खरं आहे की ज्या वेळेला हे भुयारी रेल्वे झाल्याच्यानंतर म्हणजे मेट्रो झाल्याच्यानंतर पहिल्या पावसामध्ये अनेक वेळेला इतका पाऊस पूर्वी न झाल्यामुळे काही वेळेला वेगळी परिस्थिती उद्भवू शकत असते, पण एम एम आर डीचे या संदर्भातले जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, मुख्य अभियंता असतील, त्यांच्याकडनं अहवाल सरकार नक्की मागवेल.
मागच्या दोन अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते आणि त्या दौऱ्यामध्ये अजितदादांच्या विरोधात भाजपच्या आमदारांकडून तक्रारी झाल्या अशी माहिती समोर आलेली आहे.
दादांशी आपलं काही बोलणं झालं का? दादांनी काय म्हटलं?
अशी नवीन माहिती तुम्ही दिल्याबद्दल तुमचे आभार मानतो.
पण त्याचबरोबर अजून एक बातमी अशी सुद्धा आहे की तुमचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेने महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात, जागांच्या संदर्भामध्ये सुद्धा अमित शहा यांच्याशी चर्चा केली. दादा सुद्धा आदल्या रात्री भेटले होते, तर जागांच्या संदर्भामध्ये किंवा महापालिका निवडणुकांच्या संदर्भामध्ये अशी काही चर्चा झाली आहे का?
एक असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असं सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुका चार महिन्याचा कालावधी सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास येईल. आता त्या निवडणुका बावीसच्या कायद्याप्रमाणे कराव्यात असं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये आहे. बावीसमध्ये सुद्धा एक कायदा होता त्यावेळच्या सरकारने केलेला, आणि एक कायद्यामध्ये बदल झाला, एकनाथरावांचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार आलं त्यावेळेला. आता त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होऊन निवडणूक आयोगाला कळवलं जाईल आणि त्याच्यानंतर निवडणुका दृष्टिक्षेपात येतील. त्यामुळे आता त्या निवडणुकीच्या संदर्भात इतक्या प्रीमॅच्युअर एकतर आमच्यात चर्चा झालेलीच नाही. जे आज तिन्ही पक्षाची महत्त्वाची समिती आहे ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आहेत, तिकडनं शंभूराज देसाई आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत किंवा उदय सामंत आहेत, आमच्यातच अजून प्राथमिक चर्चेला सुरुवात नाही. या तिन्ही नेत्यांच्यामध्ये चर्चा अजून थोडीशी लांब आहे आणि अमितभाईंच्याकडे तर अजून खूप लांब आहे. त्याच्यामुळे आता या बातम्या कुठनं आल्या तेच काही कळत नाही. ज्या वेळेला येईल त्यावेळेला मी नक्कीच सांगतो आणि आताही स्पष्टपणाची भूमिका मांडतो की महाराष्ट्रामध्ये Mahayuti म्हणून आम्हाला सोबत जायचं आहे. आम्ही लोकसभा आणि विधानसभा एकत्रितपणे लढलो. महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदा ह्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राजकीय परिस्थिती आहे, नगरपालिका स्तरावरती सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. एकत्रितपणाने काम करणं अधोरेखित आहे. पण ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका निहाय आम्ही आमचा हा जो समन्वय ग्रुप आहे तो बसेल, चर्चा करेल. जिल्हा परिषद निहाय सुद्धा आम्ही चर्चा करू. आमच्या सर्वांचं मत आहे की आम्ही एकत्रित लढवाव्यात, पण ज्या वेळेला तशी परिस्थिती तयार होईल त्यावेळेला आम्ही नक्की त्या संदर्भातला निर्णय करू.
नाही, अमित शहानी मात्र स्वबळाचे संकेत दिले, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत.
एक वेगळा प्रश्न आहे.
नाही नाही अमितभाई काय कुठं त्यांनी भाष्य केले हा मला माहीत नाही, मी ते पाहिलेलं नाही. अमितभाई देशाचे नेते आहेत, आमच्या Mahayuti चे नेते आहेत. त्यामुळे अमितभाईंचं वक्तव्य हे Mahayuti ला नेहमीच पूरक पोषक राहतं किंवा Mahayuti ची निर्मितीच त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. पण पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाच्या नेतृत्वाकडे बोलत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी बोलत असतो. जसं अनेक वेळेला अजितदादा किंवा मी बोलत असतो, एकनाथराव शिंदे बोलत असतात, त्यांचे सहकारी बोलत असतात, देवेंद्रजी बोलत असतात. पण व्यापक अर्थाने आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत.
महामंडळाचा वाटप कधीपर्यंत पार पडणार आहे?
अपेक्षा अशी होती की या आठवडाभरामध्ये बसायचं होतं, परंतु कालचा अमितभाईंचा दौरा, माझी काल बावनकुळे साहेबांची सुद्धा भेट झाली, आज सुद्धा कदाचित त्यांची माझी चर्चा होईल, भेट होईल. ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की या संदर्भामध्ये आमची बैठक होणार आहे.
और अगले साल अमित शाह Mumbai आए, कई लोग मिले हैं, BJP के लोगों से लेकर हर्षद Eknath Shinde ग्रुप के लोग भी मिले। सुर ये आ रहा है कि अजित दादा के खिलाफ नाराजगी व्यक्त की, फंड नहीं दे रहे हैं और उसके बाद अब विपक्षी कहने लग गया है कि ये अभी से इस तरह से लड़ रहे हैं तो स्थानीय निकाय चुनाव में इनका साथ आना बहुत मुश्किल है, क्योंकि इसके पहले भी संजय शिरसाट ने खुद जाहिर तौर सार्वजनिक तौर पर कहा था कि उनके डिपार्टमेंट का निधि कहीं और जा रहा है।
देखिए, अभी जो आपने बात बताई ये तो मुझे अभी जानकारी होगी. मेरे लिए एक न्यूज़ आपने यहाँ पे दी है जो वास्तव में सही है ही नहीं. रहते हैं तो राज्य के नेतृत्व करने वाले देवेंद्र जी, अजीत दादा, एकनाथ राव और मैच्योर लीडरशिप है. जो कुछ बात करने हैं तो आपस में बात कर सकते हैं. जब सरकार अच्छा तरह से चलाते हैं तब संगठन के बारे में जो कुछ गैर फहमी होती है, कोई बात होती है, कई कई मंत्रियों से कुछ बयान जाते हैं तो उसके बारे में वो चर्चा करते हैं. अमित भाई के पास शिकायत करने वाली कौन सी भी चीज़ यहाँ पे हुई नहीं.
इसके अलावा खासकर एक मुद्दा मीठी नदी को लेकर जो चल रहा है, काफी चर्चा में है, फिर डिनो मोरिया की एंट्री होना और Aaditya Thackeray से उसके कनेक्शन को जोड़ के देखना, इसको Eknath Shinde Shivsena ग्रुप भी उसको पॉलिटिक्स की तरह देख रहा है, क्या सचमुच पॉलिटिक्स है इसमें जो तथ्य है, क्योंकि ई ओ डब्ल्यू के पास सारा मामला है।
देखिए, ई ओ डब्ल्यू के पास जो मामला है वो अलग बात है, उसकी तो जांच चलेगी, चलती रहेगी, निष्पक्ष जांच वहाँ पे हो जाएगी. खास तौर पर मेट्रो रेल के लिए जो कुछ हुआ है, क्योंकि बारिश बीस पच्चीस दिन पहले आ गया है और इतना बारिश हो गया जो संभावना नहीं थी. जुलाई में इतनी बारिश होती है, वो भी कई बार कई सालों के बाद भी होती है, लेकिन इस दो तीन दिन में पूरे महाराष्ट्र में जिस तरह से बारिश हो गई उसमें कुछ अड़चने आ गई हैं. मेट्रो रेल के जो कुछ चेयरमैन हैं या जिनके पास सारे अधिकार दिए हैं, अश्विनी भिड़े जी ने उसके बारे में कुछ स्पष्टीकरण दिया था. एकनाथराव शिंदे उप मुख्यमंत्री के नाते, नगर विकास मंत्री के नाते भी वहाँ बैठकर उन्होंने भी उसके सारा आढावा तो लिया है. देवेंद्र जी और अजीत दादा सब कंट्रोल में, कंट्रोल कक्ष से सब जानकारी ले रहे हैं.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. हा जो पाऊस झालाय हा पाऊस नेम नेमका म्हणजे मान्सूनचा पाऊस आहे का वळिवाचा पाऊस आहे याच्या संदर्भामध्ये खूप संभ्रम असल्यामुळे शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक मोठा प्रश्न पडलाय की पेरणी करावी अथवा करू नये. या संदर्भामध्ये शासन पातळीवर म्हणजे राज्य शासन असेल किंवा केंद्र पातळीवर काही चर्चा सुरू आहे का? कारण हा नेमका पाऊस कोणता आहे याच्यावर हवामान खात्यामध्ये सुद्धा वादविवाद आहे.
तुम्ही अत्यंत योग्य मुद्दा किंवा योग्य प्रश्न या ठिकाणी विचारला. खरं आहे की मान्सून ज्या वेळेला अंदमान निकोबारमध्ये आला, नंतर मग केरळला येतो आणि केरळच्या नंतर मग गोवा आणि गोव्याच्या मार्गे कोकणात येतो आणि मग महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये येत असतो. आत्तापर्यंतचा जो माझ्या लहानपणाच्या आयुष्यापासून माहिती आहे की सात जूनला कोकणामध्ये पाऊस यायचा आणि मग नंतर महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये जायचा. गेल्या काही वर्षामध्ये त्याच्यापेक्षा पुढच्या तारखा आलेल्या आहेत, पण यावेळेला जवळपास वीस बावीस दिवस अगोदर हा पाऊस नुसता आला नाही तर तो मुसळधार पाऊस आला. आता आपण म्हणताय ते खरं आहे की शेवटी हवामान खातंच ऑथेंटिक सांगू शकेल की हा वळवाचा पाऊस होता की मान्सून सुरू झाला. खरं आहे की मान्सून गोव्यामध्ये दाखल झाल्याचं काल हवामान खात्याने दाख सांगितलं, म्हणजे तोही सात आठ दिवस अगोदरच आला. पण मान्सून येताना इतका मुसळधार येत नाही, मान्सून येतो तो सुरू होतो, तास दोन तास तीन तास असा पडत असतो. इथं तर दिवसेंदिवस तासन तास तो पडत होता. त्याच्यामुळे कृषी खात्याच्या मार्फत सुद्धा सांगण्यात आलं की पेरण्या ज्या आहेत त्या पाऊस सुरू होण्याच्या अगोदर होत असतात. आता माझ्याकडे कोकणात बघायला झालं तर धूळ व्यापाचे पेरे म्हणजे रोहिणी नक्षत्र निघायच्या अगोदर पेरणी होत असतात. आता रोहिणी नक्षत्राच्या वेळेलाच मृग नक्षत्रासारखा पाऊस झाला. त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं मार्गदर्शन होण्याची आवश्यकता आहे. काही ठिकाणी आता पेरा झाल्याच्या नंतर सुद्धा कितपत कशी काय शेतीची स्थिती राहिली असेल याच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारच्या कृषी विभागांना मार्गदर्शन जाण्याची आवश्यकता आहे. पण अशी संभ्रमाची अवस्था शेतकऱ्यांच्या मनामध्ये राहणे योग्य नाही. राज्य सरकारने कृषी विभागाने या संदर्भामधली लवकरात लवकर माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण महाराष्ट्राच्या साई प्रादेशिक विभागात वेगवेगळी पिकं आहेत. मराठवाड्यात वेगळी आहेत, पश्चिम महाराष्ट्रात वेगळी आहेत, विदर्भात वेगळी आहेत, उत्तर महाराष्ट्रात वेगळे आहेत, कोकणात वेगळे आहेत. कोकणात भात पीक आहे, विदर्भामध्ये गडचंद्र गडचिरोली, चंद्रपूर किंवा भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्येच भात पीक आहे, इतर जिल्ह्यामध्ये इतर पिकं असतात. तर त्याच्यामुळे त्या संदर्भातल्या त्या त्या विभागातले जी कृषी विद्यापीठ आहेत त्यांनी या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. मला विश्वास आहे की मुख्यमंत्र्यांनी मला असं वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये खरीपाच्या पूर्वतयारीची बैठक बोलवली आणि खरीपाची पूर्वतयारीची बैठक ही पंधरा दिवस आधी होत असते. प्रिझ्युमिंग that पाऊस सात तारखेला सुरू होईल आणि त्यांनी घेतली ती वेळेवर घेतली, पण पाऊस आधी लवकर आला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शेतकऱ्यांना चांगल्यापैकीचं मार्गदर्शन सरकारने लवकरात लवकर करावं अशी Rashtravadi Congress पक्षाची मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे.
Congress नं हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदतीची मागणी केली आहे शेतकऱ्यांसाठी. Rashtravadi Congress पक्षाची काय भूमिका राहते?
एक असं आहे की कालच माझी अजितदादांजवळ चर्चा झाली. सरकारच्या बाहेर असल्यानंतर मोकळेपणाने बोलता येतं, ते आता हर्षवर्धन सपकाळ सांगत असतील, मार्गदर्शन बाहेरून करायला सोपं असतं. मी दादांना विनंती केली की एन डी आर एफचे निकष एक मर्यादित आहेत. पण एस डी आर एफचे निकष मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला कोकणामध्ये पावसाने थैमान घातलं, मुसळधार पाऊस आला, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली, त्या एस डी आर एफच्या नियमानुसार सरकारने जी मदत दिली ती आता सरकारने मदत देण्याची आवश्यकता आहे, अशी Rashtravadi Congress पक्षाने काल मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. केंद्र सरकार एन डी एफच्या निकषाप्रमाणे मदत देईल, उरलेला जो फरक असेल तो राज्य सरकारने आता त्या ठिकाणी तो स्वीकारला पाहिजे आणि राज्य सरकारने आपत्तीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतलीच पाहिजे, राष्ट्रवादीची भूमिका आहे. धन्यवाद.
अहिल्यादेवी स्मृतीस्थळासाठी जो निधी आहे त्याची मागणी बरेच सहाशे एक्क्याऐंशी कोटीची मागणी आहे, ती आता मान्य झालेली आहे. गेल्या अनेक दिवस आहेत या जी मागणी आहे ती करण्यात येत होती. कशा प्रकारे पुढच्या प्रमाणात हे संपूर्णपणे आहे ते स्मृतीस्थळाचं काम आणि या ठिकाणी ते त्या ठिकाणी उपयोगात येणार.
नाही, चोंडीच्या परिसरामध्ये जे अहिल्यादेवींचं स्मारक उभं करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा तो आराखडा जो काय परिणता तयार केला आहे त्याला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. राज्य सरकारने या बाबतीमध्ये सुद्धा दादांनाही विनंती राहील, मुख्यमंत्री महोदयांना राहील, शिंदे साहेबांना राहील की लवकरात लवकर हे काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. पाऊस एकदा कमी होत असतानाच आराखडाला मान्यता दिल्यावर त्याच्या अनुषंगाने कामं सुरू करत असताना जी कारवाई करायची असते, निविदा काढणं वगैरे वगैरे, हे काम या दिवसामध्ये झालं तर पाऊस कमी झाल्यानंतर कामाची सुरुवात नक्की करता येईल.